हे हाय मित्रांनो, आज शिक्षक दिनानिमित्त आजचा ब्लॉग चालू करणार आहे आम्ही. तर बघूया आज शिक्षक दिनानिमित्त आज काय काय कॉलेजमध्ये होतं आहे. त्या सगळे पॉईंट टू पॉईंट व्हिडिओ बनवणार आहे, सगळ्यांनी बघा. हे आमच्या कॉलेजचे NSS office आहे, जिथं आम्ही आत्ता कार्यक्रमाची अटेंडन्स शीट कंप्लीट करतो आहे आणि जाताना पण ते साईन करावी लागणार आहे. आणि त्याच्याच बाजूला असलेले हे आमचे ND Patil सभागृह, जिथं मोठमोठे कार्यक्रम झाले आहेत आजपर्यंत. कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या पाहुण्यांचे स्वागत परिचय डॉक्टर अभय पाटील साहेब यांच्याद्वारे करण्यात आले.
आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय प्रमुख पाहुणे माननीय सुमंत जगताप सर यांना विनंती करते की आपण त्यांचे या ठिकाणी सत्कार आणि स्वागत करावे. धन्यवाद सर. यानंतर कॉमर्स विभागाच्या उपप्राचार्या माधुरी कांबळे मॅडम यांचंही स्वागत या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यांना विनंती करते की आपण व्यासपीठावरती जाऊन आजच्या कार्यक्रमाचे सन्मान्य प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते आज शिक्षक दिनानिमित्त आपण आपला सत्कार या ठिकाणी स्वीकार करावा. प्राध्यापक डॉक्टर सचिन जाधव सर, प्राध्यापक Talekar sir, professor doctor AU Sutar sir,
Chavan sir, शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
प्राध्यापक गायकवाड सर, प्राध्यापक डॉक्टर लिपारे सर, प्राध्यापक डॉक्टर महामुनी सर, प्राध्यापिका हेंद्रे मॅडम, प्राध्यापिका माळी मॅडम, प्राध्यापिका अविका जाधव मॅडम.
इतका सुंदर कार्यक्रम ज्यांनी आयोजित केलेला आहे असे आमच्या सर्वांचे आदर्शवत असणारे प्राध्यापक डॉक्टर अभय पाटील सर यांचा सत्कार आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते संपन्न होत आहे. विद्यार्थ्यांनो, शिक्षक दिनांचा सत्कार एक शिक्षक इतक्या उत्स्फूर्तपणे करतात आणि त्यांचाही या ठिकाणी सत्कार होत आहे, तर एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. यानंतर दिशा भित्तीपत्रक शिक्षक दिन विशेषांकाचे प्रकाशन व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते संपन्न होत आहे. यानंतर मनोगत व्यक्त करण्यासाठी कुमारी तन्वी धनंजय धोत्रे BSc भाग 2 हिला मी निमंत्रित करते.
व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय, इथं उपस्थित सर्व गुरुजन यांना सर्वप्रथम शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज 5 सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस जो आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. कोणत्याही विद्यार्थ्याच्या जडणघडणीमध्ये त्याच्या आई वडिलांनंतर सगळ्यात मोठा वाटा हा त्याच्या शिक्षकांचा असतो. महात्मा ज्योतिबा फुलेंनी एके ठिकाणी सांगितले, विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. म्हणजे एका अशिक्षित व्यक्तीचं आयुष्य म्हणजे विद्येविना आयुष्य किती अवघड आहे हे महात्मा फुलेंनी अगदी थोडक्या शब्दात सांगितलंय. म्हणूनच आपल्याला ज्ञानदानाचे जे आपल्याला जे ज्ञान मिळतं ते ज्ञानदान करणारे शिक्षक आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्वाचे आहेत. आपल्या जडणघडणीमध्ये त्यांचा खूप मोठा वाटा असतो. आपण चालणं, बोलणं ह्या सगळ्या बेसिक गोष्टी आपण आपल्या आई वडिलांकडून शिकतो, पण कुठं काय कसं आणि किती बोलायचं ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या शिक्षकांकडून शिकत असतो. एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात एका शिक्षकाचं स्थान किती अनन्यसाधारण आहे हे कुसुमाग्रजांनी त्यांच्या एका कला नावाच्या कवितेत सांगितले, ज्यामध्ये एक विद्यार्थी त्याच्या भावना व्यक्त करताना म्हणतो की ओळखलत का सर मला पावसात आला कोणी, ओळखलत का सर मला पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले केसांमध्ये पाणी, भिंत कचली चूल विजली होते नव्हते गेले, प्रसाद म्हणून पापण्यांवरती थोडे पाणी ठेवले, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नकोत सर जरा एकटेपणा वाटला, मोडून पडलाय संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा. एका शिक्षकाचा आपल्या पाठीवरील हात सुद्धा आपल्या संघर्षामध्ये आपल्याला किती मोठी प्रेरणा देऊन जातं हे कुसुमाग्रजांनी अगदी थोडक्या शब्दांमध्ये सांगितलंय.
गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपल्या संस्कृतीमध्ये सगळ्यात पूजनीय मानले जाणारे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांना उपमा दिली आहे ती म्हणजे गुरूंची. म्हणूनच सर्वप्रथम माझ्या सर्व गुरूंना वंदन करून सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते.
कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे सुमंत जगताप सर यांनी विद्यार्थ्यांना शिक्षक दिनानिमित्त मार्गदर्शन केले.
आता शिक्षक दिनानिमित्तचा कार्यक्रम उरकून आम्ही चाललोय मोदक महोत्सवासाठी. तर मोदक महोत्सव आता कार्यक्रम आता गोड होणार आहे शेवटचा. तर हे आम्ही दोघं उंदीर मोदक खाण्यासाठी चाललोय. तर बघूया टेस्ट कशी लागते.
विद्यालयाच्या हॉटेल मॅनेजमेंट डिपार्टमेंटद्वारे घेण्यात आलेल्या मोदक महोत्सवाचे उद्घाटन कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे प्रमुख पाहुणे सुमंत जगताप साहेब व विद्यालयाचे उपप्राचार्य श्री सूर्यवंशी साहेब यांच्याद्वारे करण्यात आले. या दरम्यान हॉटेल मॅनेजमेंटचे सर्व शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी देखील उपस्थित होते. विद्यालयाचे प्राचार्य श्री सूर्यवंशी सर यांच्याद्वारे आजच्या कार्यक्रमाचा शेवट गोड करण्यात आलं. तर मला नक्कीच खात्री आहे आज पाहिलेला ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि येत्या ब्लॉगचे नवीन नोटिफिकेशन पाहण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील दाबा.